शब्द परंतु आपल्या आयुष्यामध्ये जर नसेल तर आपलं आयुष्य एकदम स्मशान होऊन जातं. आपण नेहमी आईची पूजा करतो, आईच्या कर्तृत्वाचं गुणगान करतो. बाबा अज्ञात राहतो, बाबाचं कधीच गुणगान करत नाही. परंतु हा बाबा कधी हसत नाही आणि डोळ्यात अश्रूही दाखवत नाही, परंतु आयुष्यभर आपल्या मुलाबाळांसाठी झटत असतो. असा हा बाबा आपल्या आयुष्यामध्ये येतो म्हणूनच आपण घडतो. अशा बाबाची कहाणी आपण या ऍक्ट मधून या ठिकाणी सादर होते, दमलेल्या बाबाची कहाणी. ए, गोंधळ करू नका.
सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, शांतता राखा. ज्या काही तुम्हाला मुलांचं गुणगान या ठिकाणी करायचं असेल तर टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्या.
लहान असल्यापासून आई मुलांना सांगत असते, इथे जाऊ नको बाबा मारेल, तिथे जाऊ नको बाबा मारेल, झाडावर चढू नको बाबा मारेल, नदीवर जाऊ नको बाबा मारेल, शाळेत जा नाहीतर बाबा मारेल, <laughs> हे करू नको नाहीतर बाबा मारेल, ते करू नको नाहीतर बाबा मारेल. मग मुलं सुद्धा बाबांना घाबरतात, बाबांच्या भयानं शाळेत जातात, बाबाने मारू नये म्हणून अभ्यास करतात, बाबांच्या दहशतीखाली शिकत राहतात. हळूहळू मुलं बाबांकडे दुर्लक्ष करून आईवरच प्रेम करू लागतात. मनामधून बाबांना काढून टाकतात आणि आईच्या चरणावरती सर्वस्व अर्पण करतात.
बाबा मला कळलेच नाही तुझ्या मनी वेदना, कसा मी राहू बोल कुठे जाऊ, मला काही समजेना. साद हा घालतो लाडका तुझा जगण्या तू दिला माझ्या जीवार्थ खरा. बाबा थांबणारे तू, बाबा जाऊ नको दूर, बाबा थांबणारे तू, बाबा.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घालवेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आधाराचा वड जणू वाकल आवाळ, याच्या आईला पाचोळा जीन रानोवाळ, जीन रानोवाळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची ढापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
कोमेजून निजलेली एक परिराणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. रोजचेच आहे सारे काही आज नाही. माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही. झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत, निजेतच तरी पण येशील खुशीत. सांगायाची आहे माझ्या सानुल्या तुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 ना.
ना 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 ना. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. रोज सकाळी राजा निघताना बोली, गोष्ट सांगायाचे काल राहून या गेले. जमलेच नाही काल येणे मला जरी, आज परी येणार मी वेळेवर घरी. स्वप्नातल्या गावामध्ये मारू मग फेरी, खऱ्या खुऱ्या परीसाठी गोष्टीतली परी. बांधीन मी थकलेल्या हातांचा झुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 ना.